मित्रांनो, आम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये महायुतीच्या संदर्भामध्ये प्राध्यापक दयानंद नेने यांच्याकडून आपण विश्लेषण ऐकलं होतं. सध्या ना मी एका तुम्हाला आश्चर्याचा सुखद धक्का, खूपच मोठा धक्का मिळणार आहे अशा एका मिशनमध्ये बिझी आहे. मी ते सांगू शकत नाही, कंडिशन आहे अशी की नाही सांगायचं, त्यामुळे मी सांगू शकत नाही की नेमकं ते काय आहे. पण त्याच्यामध्ये जवळजवळ दिवसाच्या चोवीसपैकी मी अठरा वीस तास त्याच्यासाठी मी देतो आहे. आणि ज्या दिवशी येईल तुमच्यासमोर ते, त्या दिवशी तुम्ही चकित व्हाल, म्हणाल अच्छा म्हणून अनिलजी गेले चार पाच दिवस जरा कमी बोलत आहेत आणि नेने साहेबांवरच ते जबाबदारी ढकलत आहेत, का मला विचार करायला पण वेळ नाही आता. तर ते सरप्राईज येईल तुमच्यासमोर तेव्हा अर्थातच तुम्ही दाद द्याल याची मला खात्री आहे. आता आम्ही युतीचा जसा हे केला तसाच मी यांना सांगितलं होते तुम्ही आम्हाला महाआघाडीचा पण अभ्यास सादर करा. तर मी नेने सरांना विनंती करतो, सर मी जरा सुट्टीवरच आहे, फक्त तुमच्या बाजूला बसून थोडं हे घेतोय, मायलेज घेतोय, फुटेज घेतोय, तर तुम्ही महाआघाडीच्या संदर्भात तुमचं हे व्यक्त करा.
सर्वात प्रथम दर्शकांतर्फे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहू तुम्ही जे काय सरप्राईज आम्हाला देणार आहात त्याच्याबद्दल.
हे बोल <laughs>
त्यामुळे आम्ही त्याची आतुरतेने वाट पाहू असं मी दर्शकांतर्फे तुम्हाला सांगतो. आता आपल्या विश्लेषणावरती येऊया. मित्रांनो, आपण आजचा दोन व्हिडिओ जे करतोय त्यात पहिल्यांदा आपण महायुतीबद्दल विश्लेषण केलं आणि आता आपण महाआघाडीबद्दल करतोय.
युतीबद्दल
आणि थत्ते साहेबांनी सांगितलं होतं की दोन्ही विश्लेषण आपण पॉझिटिव्ह टोनमध्ये करूया.
हां, असं काय नाही होतं सांगितलं मी तुम्हाला.
हां, उगीच टीका
हा नाही नाही तुम्हाला हवं ते बोला सांगतो मी. असं कोणाला मी काय गिरी आहे का सांगायला की साप बिगी बिगी साईड से बोलू नको असं नाही.
नाही नाही <laughs> नाही नाही उगीच टीका टिप्पणी न करता पॉझिटिव्ह भाषेमध्ये म्हणजे त्यांनी काय केलं पाहिजे तर ते जिंकायला असं अशा पद्धतीने मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
नाही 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 हां ठीक आहे,
बाकी दर्शक सुज्ञ आहेत.
तुम्हाला जे हवं ते तुम्ही बोलू शकता, माझ्याकडे फुल फ्रीडम मला आहे तसं तुम्हाला आहे.
हां, बरोबर.
चला,
महाआघाडीबद्दल आपण आत्ता बोलणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाआघाडीला जेव्हा एकतीस जागा मिळाल्या, म्हणजे तीस आणि ती सांगलीची एक जागा अशी मिळून एकतीस जागा जेव्हा मिळाल्या तेव्हापासून महाआघाडीचे सर्व नेते हवेत आहेत, अपबीट आहेत आणि म्हणजे आता महाराष्ट्राची विधानसभा आपण जिंकलीच अशा आविर्भावामध्ये सगळे आहेत.
हवे ते अशा आविर्भावात आहे.
पण हे नुसतं त्यांच्यापुरतं मर्यादित नाही राहिलं जाते साहेब. मी बरेच पोलीस अधिकारी हल्ली बघायला लागलो. मी जेव्हा इथल्या महाआघाडीच्या काही नेत्यांना जाऊन जेव्हा पर्सनली भेटतो तेव्हा अनेकदा त्यांनी ते मला म्हणतात, तू बस जरा इथे गंमत बघ काय. तर खूप I A S अधिकारी, खूप पोलीस अधिकारी त्यांच्याकडे यायला लागलेले आहेत. आणि जे लोक आधी मस्तीमध्ये किंवा गुरमीमध्ये यांच्याकडे दुर्लक्ष करायचे असेल त्यांच्या भाषेतनं मी सांगतो तुम्हाला, तर ते लोक आता येऊन साहेब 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 यांच्या मागे करायला लागले.
राष्ट्रवादीचा नेता, ठीक आहे, नाव नका घेऊ, हां,
राष्ट्रवादीचे नेते, काँग्रेसचे नेते आणि शिवसेनेचे नेते सगळे, तर हां उबाठाचे, तर आणि ते म्हणतायत की आम्हीच फक्त, तुम्ही म्हणताय की आमच्या डोक्यात हवा गेली आहे, तर नाही, हे जे लोक येत आहेत हां नाही, आणि मग ते लोक हे ॲक्च्युली म्हणे दर्शवतायत की हवा कुठच्या बाजूला आता वाहत वाहतं कुकट आहेत ते, बरोबर इतके म्हणजे.
उबाठा, ह्याचे तेही हवेवर स्वार आहेत, वातकुकुट आहेत ते.
आणि ते
सर आज तुमच्या मला वाटतं मुनगंटीवार किंवा बावनकुळे कोणीतरी तक्रार केली की अधिकारी आता आमचं ऐकतच नाहीसे झालेत, फायली दाबून ठेवतायत की आचारसंहिता येऊ दे म्हणजे आपल्या हातात राहतील आणि नंतर सरकारच आपलं येत आहे, म्हणजे माघाडीचं येत आहे, असं गृहीत धरतायत.
राहतील सरकार आपलं, बरोबर, महाआघाडीचं.
केवढा धक्कादायक आहे.
त्यामुळे तेच जेव्हा ते मला नेते सांगतात त्यावेळेला म्हणजे ते बघून मला खरंच हे वाटतं की खरंच हे वाद कुकुटासारखं त्यांना आधी कळतं किंवा आधी लक्षात येतं,
अधिकाऱ्यांना सगळ्यात आधी कळतं कारण लोकांशी संबंध असतो रोज त्यांचा.
बरोबर. आपण आता महायुतीच्या बद्दल थोडंसं विश्लेषण, महाआघाडीबद्दल आता सर्वांसमोर करतो.
करतोय.
महाआघाडी आमच्या आपण दोन सर्वे केले, एक जून एंड जुलैच्या पहिल्या आठवड्यात केला, दुसरा ऑगस्टच्या एंडला केला आपण. दोन्ही याच्यामध्ये आपल्याला दीडशेच्या वरती महाआघाडीला जागा मिळतील असं दिसलं. पहिल्या सर्वेत एकशे पंचावन्न, दुसऱ्या सर्वेत एकशे बावन्न ह्या अशा जागा मिळतील त्यांना असं दिसतंय. आणि तर तिसरा सर्वे आपण जो करणार आहोत तो महा आचारसंहिता लागली आणि साधारणपणे पंधरा ऑक्टोबरच्या नंतर तो तिसरा सर्वे करू, ज्यामध्ये आपल्याला पिक्चर अजूनही क्लिअर होईल. पण मोटामोटीमध्ये जर का बोलायचं झालं तर महाआघाडी ही जास्ती करून ग्रामीण भागांमध्ये खूप स्ट्रॉंग दिसते.
ओके.
जिथे जिथे शहरी भाग आहेत, अर्बन सेंटर्स ज्याला आपण म्हणतो, तिथे महायुतीच्या तुलनेमध्ये महाआघाडी ही वीक आहे असं हे दिसतंय. याचं कारण पण अगदी क्लिअर आहे की शरद पवार साहेबांचा जो करिश्मा आहे, त्यांच्याबद्दल लोकांच्या म जी आपुलकीची भावना आहे ती ग्रामीण क्षेत्रामध्ये जास्ती आहे. शहरी भागांमध्ये म्हणजे आता अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर मुंबई, ठाणे ह्या भागांमध्ये त्यांच्याबद्दल काहीच भावनाच नाही असं आपण म्हणू.
पुणे
म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांना वाईट वाटेल, माझा राग येईल कदाचित, पण त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना असेल, श्रद्धा असेल, मान असेल, सगळं असेल, पण आम पब्लिकमध्ये त्यांच्याबद्दल विशेष नाही आहे.
लोकांच्या मनात
आणि त्याचाच परिणाम होत म्हणजे मी जे म्हणतो शहरी भागामध्ये नाही आहे, तर त्याचा मूळ गाभा इथे आहे. दुसरं, महा आघाडीमध्ये अजूनही एक वाक्यता कुठेच दिसत नाही आहे. म्हणजे काँग्रेस गुडघ्याला बाशिंग बांधून जशी तयार आहे की मुख्यमंत्री आमचाच, तर तसेच उबाठाचे नेते पण बाशिंग बांधून कधीच तयार आहेत.
मुख्यमंत्री आमचाच.
आणि ते नुसते तयार नाहीत तर ते लोकांना आपल्या बाजूला खेचण्यासाठी लोकांच्या मागे लागलेत की मला करा, मला करा, मला करा म्हणून. तर ही एक वाक्यता त्यांच्यामध्ये बिलकुल नाही आहे.
ह्या विषयापुरतं बोलायचं झालं की मुख्यमंत्री कोणाचा, तर तेवढी मॅच्युरिटी शरद पवारांच्या एन सी पी दाखवतीये की त्यांनी सुरुवातीला सांगून टाकलं की आम्हाला एन स्पर्धेतच नाही आणि आम्हाला इंटरेस्टच नाही.
आम्हाला स्पर्धेतच नाही म्हणाले.
पण लोकांना माहिती आहे की शरद पवार साहेब जे बोलतात ते त्याच्या नेमकं उलटं करतात. तर ते he is biding his time, ते वाट बघतायत निकाल काय येतील त्याचा आणि त्यानंतर त्यांची खेळी करायची ती करतील.
काय
त्यानंतर आत्ता चित्र असं दिसतंय की महाआघाडी काँग्रेसवरती, म्हणजे काँग्रेसचा विदर्भामध्ये परफॉर्मन्स कसा होतोय याच्यावरती खूप जास्त डिपेंडंट आहे. कारण की विदर्भामध्ये बासष्ट जागा आहेत आणि त्या बासष्ट जागांपैकी काँग्रेस पन्नास जागाच्या पुढे जाईल असं सर्वे दाखवत आहेत सध्या, जे कोणी सर्वे होत आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे ते खूपच डिपेंडंट आहेत की त्या पन्नास जागा कशाही करून आपल्या किटीमध्ये आल्या पाहिजेत विदर्भातल्या. काल अमित शहा जेव्हा इथे आले होते तेव्हा पण त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना जणू ती धोक्याची घंटा विदर्भामध्ये आहे याची जाणीव करून दिली आणि सांगितलं कसंही करून आपल्या पंचेचाळीस जागा विदर्भात येतील असं टार्गेट त्यांना दिलंय.
हो
आणि आपण जर का लॉजिकचा सहारा घेतला तर दिलेलं टार्गेट हंड्रेड पर्सेंट अचीव होतच नसतं. ते साठ सत्तर पर्सेंट झालं तर आपण चांगला हे झालं, तर पंचेचाळीसचं टार्गेट जर भाजपचे सर्वात म्हणजे काय म्हणतो टॉप श्रेष्ठ नेते देतात आणि त्याच्या सत्तर पर्सेंट जागा त्यांना जर का मिळतील, म्हणजे तिथे सध्या काँग्रेसची किती हवा आहे हे आपल्याला म्हणजे ह्यातनं दिसू शकतं.
असं म्हणाले. श्रेष्ठ नेते ते. हो
दुसरी त्यांची जी खेळी आहे महाविकास आघाडीची ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा साठच्या वरती जागा आहेत आणि तिथे शरद पवार साहेबांची खूप सध्या म्हणजे सिंपती सिम त्यांच्या बाजूनी सिंपती आणि म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे काँग्रेस इतक्या पन्नास जागा इथे नाही जिंकणार, पण तीस पर्यंत जागा जर का शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकू शकली तर त्यांच्यासाठी तिकडे ती खूप मोठी उपलब्धी ठरू शकते.
हवा आहे.
कारण की त्या ठिकाणी काँग्रेस पण आहे, काँग्रेस पण तशीच हे स्ट्रॉंग आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातला पुणे डिव्हिजन जी जर का आहे तर तिथे भारतीय जनता पार्टीचा खूप जोर आहे. तर त्यामुळे त्यांच्या जर का तीस एक जागा तिथे आल्या पाहिजेत असं त्यांनी स्वतःच्या मनाची एक खुणगाठ बांधून त्यांचा प्रयत्न चालले असतील.
सर, शरद पवारांचं वैशिष्ट्य आहे की ते किती लोक सोडून गेले तरी दरवेळी पन्नास जागा मिळवतात. मी तीस म्हणताय ते टोटल महाराष्ट्रात.
टोटल टोटल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र
अच्छा, मग महाराष्ट्रात पन्नास येतील, झाले ना, यांचे पन्नास त्यांचे पन्नास, शंभरला पोहोचले, फक्त उभा राहिला आता.
बरोबर होऊ शकतं, ते ते होऊ शकतं, उभाटा राहिलं. तिसरा जो भाग आहे मराठवाडा, तिथे मनोज जरांगेंच्या ज्यांचं जे आता आंदोलन चाललंय, उपोषण चाललंय,
नाही संपलं सर, मागे घेतलं त्यांनी.
घेतलं का मागे?
सर फक्त मी एकटा माणूस होतो, त्यांनी चार दिवसापूर्वी सांगितलं होतं की काळजी करू नका, मनोज जरांगे यांचं उपोषण पुढल्या दोन चार दिवसात सुटणार आहे.
हां बर
कोणी म्हटलं नव्हतं, मी सांगितलं होतं आत्मविश्वासाने की मला माहिती आहे, मी अंदाज नाही बांधत आहे, मला सांगितलंय कोणीतरी की पुढल्या चार दिवसात सुटेल, आणि खरंच आज सुटलं.
बरोबर
त्यांनी कोर्टाचा निर्णय दाखवला की बा कोर्टाने म्हटलं की उपोषण नका करू म्हणून मी सोडतो.
सोडतो.
पण कालच त्यांनी सलाईन घेतलं, काल त्यांनी हे सगळं सगळं घेतलं ना मागे.
हे जर का नाही, हे जर का असं जर का घडलं असेल, नाही असं जर का,
आणि आता तरी काय भूमिका घेतली माहिती आहे का, ते आता असं नाही म्हणत की सरकारने या द्यावं, त्यामुळे पुढलं सरकारच आमचं असेल ते आम्हाला देईल. म्हणजे आता पुढे निवडणूक होईपर्यंत काही नाही. मी तेच सांगितलं लोकांना की निवडणूक होईस्तोवर जरांगे शांत राहा, बघा आंदोलन करत राहतील आणि महायुतीला डॅमेज करत राहतील.
पण ते शांत राहतील म्हणजे ते त्यांचं ते आंदोलन करतील आणि ते महाविकास महायुतीला डॅमेज करण्यासाठी त्यांचं सगळं असेल
नाही करणार, नाही नाही महायुतीला डॅमेजच करणार. त्यांनी सांगितलं ना फडणवीसांना मी दाखवून देतो, फडणवीस म्हणजे भाजपच.
भाजप. तर जरांगे फॅक्टर किती चालतो आणि कसा चालतो मराठवाड्यामध्ये हे बघणं ह्याचं राहील.
चालेल सर, चालणार.
त्यानंतर ह्या ह्याचा काय म्हणतो आपण नॉर्थ महाराष्ट्र, ज्याला आपण म्हणतो उत्तर महाराष्ट्र, म्हणजे नाशिक आणि खानदेश, खानदेशचा सगळा जो प्रदेश आहे तिथे आत्ता तरी जे दिसतंय महायुती महाआघाडीची ताकद समसमान आहे असं आत्ता दिसतंय.
धुळे, जळगाव, नाशिक.
आणि मग आपण येतं मुंबई, म्हणजे जिथे
सर तिथे खडसे आले, प्रवेश केला, तो अधिकृत नाही झाला, परत राष्ट्रवादीत गेले. या चमत्काराला काय म्हणायचं? मग घेतलं कशाला स्टेजवर त्यांना?
ते
का मोठ्या नेत्याच्या समोर त्यांचा प्रवेश झाला नाही ते केलं तुम्ही? आणि प्रत्यक्षात प्रवेश नाही, म्हणजे प्रवेशाचे दोन टप्पे असतात, आम्हाला माहित नव्हतं. आम्हाला वाटलं ते गठबंधन बांधलं की झालं किंवा झेंडा हातात दिला की झालं. खडसेंच्या बाबतीमध्ये काय बीजेपीने गेम केलाय की त्यांना स्टेजवर आणलं, बदनाम केलं की आमच्यात आले, आणि काही प्रवेशच नाही केला त्यांचा.
गेम केलाय, बरोबर आहे. आले आणि खडसे आता पुन्हा राष्ट्रवादीच्या प्रचाराला लागले.
गेले गेले नाही गेले पण राष्ट्रवादीत ते जाणार.
हां, तेच तेच प्रचाराला लागले तिकडे.
त्यांची मुलगी राष्ट्रवादी महिलाची अध्यक्ष झाली.
अध्यक्ष आहे, अध्यक्ष आहे,
मग
तर
अरे सुनेनी भाजपकडून मंत्री हे पण घेतलं आणि इकडे बापाने आणि लेकीने तिकडे राष्ट्रवादी पण जॉईन केलं.
मंत्रिपद घेतलं ॲक्च्युली.
आत्ता कालच मला एक मित्र भेटला होता, मित्र मित्राचा मुलगा होता, तो म्हणाला माझा भाऊ भाजपत आहे, मला राष्ट्रवादीत जायचं आहे. म्हटलं का? नाही म्हणे प्रत्येक आम्ही दोघंच भाऊ होतो, नाही तर आम्ही चार भाऊ असतो तर चार पक्षात गेलो असतो. आता सगळ्या मोठी घराणी जी आहेत राजकारणातली त्यांची पॉलिसी ही आहे की एक पोरगं इकडे ठेवायचं, एक सून इकडे ठेवायची, एक बहीण इकडे ठेवायचं, आपण इकडे राहायचं.
हो हो अगदी.
बाप जाद्यांची आमदारकी खासदारकी कायम राहिली पाहिजे.
चित भी मेरी पट भी मेरा असं.
कुणी हा
मुंबईमध्ये उबाठा गट खूप जागा घेईल किंवा मुंबई हा जो मुंबई आणि एम एम आर असा एक राष्ट्र राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं त्यांच्याकडनं एक अपेक्षा आहे तशा.
अपेक्षा आहे
आपला सर्वे जो दाखवतोय तर त्यामध्ये मुंबईमध्ये यांना एकोणीस ते बावीस जागा मिळू शकतात, नाही महाविकास आघाडीला, पण त्यामध्ये तिघांच्या धरून त्यामध्ये बारा जागा मिळतील उद्धव ठाकरेंच्या पक्षाला असं दिसतंय आणि सात जागा काँग्रेसला मिळतील, अशा त्या एकोणीस मिनिमम त्यांना जागा मिळतील असं आपण प्रोजेक्ट केलं आहे आत्तापर्यंत.
उबाठाला. मग अच्छा, सगळ्या मिळून तिघांच्या धरून. अरे ओके,
आणि आश्चर्य वाटेल, भारतीय जनता पार्टीला तेरा जागा मिळतील, उबाठाला बारा मिळतील. आणि याच्यामध्ये एक जागा भारतीय जनता पार्टीला जास्त मिळू शकते मुंबईमध्ये. आणि त्यांना टोटल जागा नाही, टोटल जागा भारत महायुतीला चौदाच मिळणार आहेत.
याला काय अर्थ आहे
त्यातल्या तेरा जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि एक जागा शिवसेनेची.
शिवसेनेची?
अजितदादांना तिथे काहीच जागा नाही आहे.
नाही नाहीच ते.
इवन शिवसेनेला काही जागा नाही आहे, कारण की ते जे नाही, नवाब मलिकची मुलगी तारा आहे, तिला तिकीट देतात, पण तिच्यासमोर सोहेल सुभेदार म्हणून एक चांगला व्यावसायिक आहे तिथला, अतिशय क्लीन इमेज आहे त्याची आणि लोकांचा पण मध्ये पण त्याची जनसंपर्क चांगला आहे.
नवाब मलिक एक त्यांचा उमेदवार असेल किंवा नवाब मलिकचा जावई वाचला तर. अच्छा,
त्याला शरद पवार उभं करण्याचं जवळजवळ नक्की झालेलं आहे.
उभं करणं
आणि तो उभा जर का राहिला, तो यांच्या जवळचा माणूस होता नवाब मलिकांच्या, पण तो जर का उभा राहिला तर तो लागू शकते त्याची सीट, अशी आत्ता तिथे परिस्थिती आहे.
तर इथे काय काय
कारण की तिथल्या लोकांना अजितदादांना मुंबईमध्ये दुसरी जागा त्यांची अपेक्षा होती झिशन हा सिद्दीकीची, पण झिशान सिद्दीकी समोर वरुण सरदेसाई उभं राहणार आहे.
म्हणजे अजितदादांना एकही सीट येत नाही, एकही सीट. जिशान हे सिद्दीकी
आणि असं ऐकिवात आहे की बेहरामपाडा जो एरिया आहे ज्याच्या जीवावरती झिशान गेल्या वेळेला जिंकला होता, तर बेहरामपाड्याच्या लोकांनी तिथे आम्ही उद्धव ठाकरेच्या पक्षाला मतदान करू असं म्हणून त्यांनी आश्वासन दिलं असल्यामुळे तिथे एक ती रंगतदार हे होऊ शकते.
भूमिका आहे.
कालच बातमी आली आहे की काँग्रेस प्रिया दत्तला उभी करते आशिष शेलारांसमोर.
हो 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 हो
ती जर का उभी, प्रिया दत्त जर का उभी राहिली तर ती एक आणखीन रंगतदार लढत आपल्याला बघायला मिळेल तिथे याच्यामध्ये.
डेंजर झोन आहे. हो, प्रिया दत्तचं काल मी पण पाहिलं.
तर आत्ता आपलं जे ॲनालिसिस आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या आपण ज्या एकशे बावन्न जागा म्हणतोय तर त्यामध्ये साधारण पन्नास जागा आपण विदर्भात पकडल्यात, पस्तीस तीस ते पस्तीस जागा मराठवाड्यातल्या धरल्यात, तीस ते पस्तीस जागा आपण पश्चिम महाराष्ट्रात धरल्यात, मुंबई आणि कोकणमध्ये मिळून आपण त्यांच्या साधारणपणे वीस जागा येतील महाविकास आघाडीच्या असं धर बघ पकडलंय, आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पंधरा एक जागा त्यांच्या येतील. अशा सगळ्या मिळून आपल्या दीडशे जागा त्यांच्या निवडून येतील असं आपल्याला आत्ता दिसतंय. आता हे चित्र हे आत्ता सर्वेमधनं उभं राहिलेलं चित्र आहे, ते प्रत्यक्षात आणण्यासाठी महाविकास आघाडीच्या पण नेत्यांना खूप मेहनत घ्यायली जाणार लागणार आहे.
कष्ट घ्यावे लागतील ना, कष्ट घ्यावे लागतील.
आणि महायुती किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार असो, ह्या वेळेला सगळे सगळ्या कॉन्टेस्ट महाराष्ट्रातल्या खूप घासून होणार आहेत आणि निकाल स बरेचसे निकाल हा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे निकाल ह्या दहा हजाराच्या आत लागले तर तुम्ही सरप्राईज होऊ नका, असं मला चित्र उभं राहील.
हम्म. अनपेक्षित लागू शकतो. हो सर, उद्या तुम्ही याल ना त्यावेळेला एक काम करा, प्रत्येक पक्षाचे पाच पाच जे टॉप फाईव्ह आहेत ना त्यांची नावं घेऊन जे विधानसभेला उभे राहणार आहेत त्यांचं काय भवितव्य असेल असं उद्या बोलूया आपण.
हो चालेल, नक्की.
म्हणजे सरसकट आता बोलून झालं आपला.
हो,
आता बी जे पीचे यांचे त्यांचे प्रत्येकाचे पाच नेते घ्या, सहा पक्ष आहेत.
म्हणजे आत्ता एक जर का म्हटला तर लोकांना माहिती किंवा गौप्यस्फोट म्हटलं तर देवेंद्र फडणवीसांसमोर अनिल देशमुखना उभं करण्याचं त्यांचं चाललंय महाविकास आघाडीतर्फे.
नाही सर, मला शरद पवारांच्या गोटातून मिळालेली माहिती अशी आहे की महाआघाडीचं सरकार आलं तर शरद पवार त्यांना गृहमंत्री करणार आहेत, तर त्याच्याकरता फडणवीसांच्या समोर ते पडले इन केस तर मग त्यांना करता येणार नाही. म्हणजे सत्ता येऊनही अनिल देशमुख होणार सर, त्यांना दुसरा मतदारसंघ आहे नाही, त्यांना दुसरा मतदारसंघ आहे, फडणवीसांना टच देणार.
नाही करू शकतील, त्यांना ते घेतील याच्यामध्ये परिषदेवरती. नाही, यांना यांचा उद्देश असा आहे की फडणवीसांना अडकवून ठेवायचं त्यांच्या मतदारसंघामध्ये.
हा,
म्हणजे माझं पर्सनल असेसमेंट असं आहे की अनिल देशमुख जरी उभे राहिले तर फडणवीस पडतील असं नाही ना होणार, त्यांना फाईट टफ जाईल, कमी मार्जिन त्यांची कमी होईल, पण ते अडकून राहतील त्या मतदारसंघामध्ये.
अडकून जातील. हम्म.
तो त्यांचं हे असेल असं एकंदर दिसतंय.
सर, महाआघाडी सरकार आलं तर मंत्रिमंडळ माझं तयार आहे, बोलू आपण. त्यात गृहमंत्री मी जाहीर करून टाकला, अनिल देशमुख. चला, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
चलो, ओके, नमस्ते.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.